आम्ही जवळ बाजारमधून आलो.
काय कुस्ती खेळायला आलात? झाली का तुमची कुस्ती?
नाही, आमची कुस्ती नाही लावली. आम्ही इथे एवढा माळेगावमध्ये मोठा फड होतो, याच्यासाठी आम्ही अपेक्षेने आलतो की आमची कुस्ती लागल म्हणून, तर इथं आमची कुस्ती नाही लागली. इथल्या आमदाराने किंवा खासदाराने आमची अगोदर नोंद नोंद करायला पाहिजे. आम्ही तीन चार हजार खेळणारे पोरं आहेत, आमची कुस्ती लागायला पाहिजे. आम्ही अपेक्षेने आलतो आमची कुस्ती लागल, पण इथल्या पंचकमिटीने आमची कुस्ती नाही लागली.
त्या कमिटीने नियोजनाने काय म्हटलं तुम्हाला, काय म्हणून नाही लावलं, त्याचं कारण काय सांगितलं?
कुस्ती म्हणले नाही लागणार म्हणले, तुमची कुस्ती नाही लागणार म्हणले, पैसे
का लागणार नाही? तुम्ही तर पैलवान आहे, म्हणजे कारण सांगितलं असं ना का बजेट नाही का काय, तुम्ही तुम्ही योग्य नाही कुस्ती खेळण्यासाठी असं.
हा बजेट नाही म्हणले. नाही नाही बजेट नाही म्हणले आमच्याकडे कुस्ती तुमची लावण्यासाठी.
आता तुम्ही एवढ्या दुरून आला, तुम्हाला काही मानधन दिलं का, येण्या जाण्याचा खर्च दिला काय?
नाही नाही, काय नाही दिलं मानधन.
मग आता तुम्ही काय सांगाल या प्रशासनाला पुढे, म्हणजे पुढच्या वर्षी कशी कुस्ती राहायला पाहिजे?
पुढच्या वर्षी पैलवान लोक सगळे अपेक्षेने येतात, त्यासाठी यांनी सगळ्या पैलवानची कुस्ती लागावं. प्रत्येक पैशासाठी नाही येत पैलवान, खेळण्यासाठी येतं. त्याची अपेक्षा असते की आपण माळेगावचं यात्रेमध्ये कुस्ती खेळावं, त्यासाठी सगळे पैलवान अपेक्षेने येत असतात. तर त्याची सर्वांची कुस्ती लागली पाहिजे आमच्यासारखं असं.
तुम्ही तिघही पैलवान का?
हा, आम्ही तिघं पण पैलवानच आहात.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
माझं नाव विजय चव्हाण. हा,
कुठे कुठे कुस्ती खेळला तुम्ही या अगोदर?
मी अगोदर रा- राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत माझं तिसरं मेडल आहे.
National, all India
राज्यस्तरीय कुस्ती.
हा, ऑल इंडिया नॅशनल सुद्धा खेळलेला आहे.
all India युनिव्हर्सिटीला जाऊन आला तीन वेळेस ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला.
काय नाव आहे तुमचं?
माझा आदर्श यादव.
काय सांगत होता तुम्ही त्यांच्याबद्दल?
आता हे विजय विजय म्हणून पैलवान आहे. आता इथं दोन नंबरला कुस्ती कोणासोबत बी करते ना हे तिघं बी. आता यांची कुस्ती लावत नाही. जे नुरा कुस्ती आहेत ते नुरा कुस्त्या होत आहेत मैदानात, काटा कुस्ती होत नाही इथं. आणि पंच कमिटी
आता फायनलच्या कुस्त्या आहेत असं दिसतंय, ते एक पैलवान येतो, एक पैलवान येत नाही आणि दुसऱ्याला बाय देऊन टाकलं. काय प्रकार आहे, कसं
ते सगळं नुरा नुरा आहे इथं कुस्त्या, काटा पैलवानची कुस्त्या लावत नाही इथं. जे आता हे विजय आहे, हे पैलवान आहे, हा?
सगळं फिक्सिंग करून कुस्त्या?
सगळं आता सगळं माहित आहे सगळ्यांना इथं, पैलवानला सगळं माहित आहे.
आता तुम्ही पैलवान आहात, तुम्ही स्पष्ट सांगू शकता म्हणजे काय व्हायलंय? एक पैलवान इथं येतोय आणि दुसऱ्या पैलवानला बाय देऊन टाकतो, त्याने आलं नाही.
तर हे
आता ही फायनलची कुस्ती आहे, अशामध्ये जर असं होत असेल तर काय तुमचं सजेशन आहे?
आता काय पैलवान मोठी जोड मध्ये जा
ते पैलवानांच्या आता ज्या कुस्त्या लागल्यात ना, त्यांचं कसं आहे माहिती आहे का, ते एका आखाड्यातले असल्यामुळं त्यांच्या एका गटामध्ये सर्वांना, म्हणजे आम्ही एका आखाड्यातले उदाहरणास आहेत सगळे, तर आम्ही एका गटामध्ये नाव देऊ शकतो. मग आमच्यातला गटामध्ये आता याला जर उदाहरणार्थ आम्ही बाय दिलं, याला बाय दिल्याच्या नंतर हाच आमचा गट विजय ठरतो.
जो मैदानात राहील ते विजय ठरतो.
हा, विजय ठरतो. आम्ही याला बाय देणार.
मग त्यांनी बाय त्याने मग एका गटात नंतर जायचं आणि अर्धे अर्धे पैसे घेऊन टाकायचे बस, कुस्ती न खेळता.
हा हा अर्धे अर्धे पैसे घ्यायचे कुस्ती न खेळता. ते एका तालमीतले असल्यामुळे तसं केलं जातं.
मग मग तुम्ही काय सजेशन द्याल की आता पुढच्या वर्षी यात्रा होईल तर प्रशासनाने कसं नियोजन लावावं इथल्या?
इकडे सांग की थोडं.
प्रशासनानं नियोजन असं लावलं पाहिजे की प्रत्येक प्रत्येक पैलवान अपेक्षेने येत असतो, त्याची कुस्ती झाली पाहिजे किंवा वजन गटाव किंवा अशी घ्यावं, नसता बांधाव कुस्त्या या पैलवानची या विरुद्ध बांधल्या पाहिजे.
कुस्ती झाली की नाही?
प्रत्येक कुस्ती पैलवानाची कुस्ती लागली पाहिजे.
कुठे कुठे तुम्ही अजून इथे कुस्ती जिंकलेला असाल, म्हणजे चर्चित मैदान कोणता तुमचा?
आम्ही याला ब्राह्मणवाडा, परत परभणी, फार ठिकाणी आम्ही कुस्त्या खेळलो. आमच्या फार ठिकाणी बघ बऱ्याच ठिकाणी कुस्त्या लागल्या, पण इथं नाही कुस्त्या लागल्या. हे प्रशासन पंच कमिटी म्हणली बजेट नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे आमची कुस्ती नाही लागली तिथे. आम्ही जवळा बाजारून आलोत आम्ही.
हो रणसोल साहेब, इकडे बघा, इकडे आले जोड पुकारा, नंतर बोलूच पत्रकारांना.
आणि त्याला कोणी चॅलेंज देत असेल तर हरकत नाही घ्यायला. एक मिनिट, एक मिनिट. आणि नाशिक, कोल्हापूर आम्ही सगळं बघून आलोय. लय पहिले असा फिरायचा आणि त्याला कोणी जो चॅलेंज देईल तो तो उठायचा. ही पद्धत घ्या, म्हणजे हे लोक तक्रार करणार नाही. आलं लक्षात?
सुहास गोडके आणि
कशाला हात करू नका, काय अडचण आहे? बाय दिला म्हणजे इथं नोंदणी करायला किती तालमीतले, अरे ऐकते का, नोंदणी करण्यासाठी त्या सगळ्या लोकांना इथं वेळ दिलेला आहे. मी सकाळपासून बसून आहे इथं. मग प्रत्येकाचं काम आहे.
सुहास गोडके विजय.
कसली शेड्यूल नोंदणी नोंदणी करायला पाहिजे होतं ना. कसं चुकीचं आहे ते चुकीचं. होय, इकडे लक्ष द्या, राहिलेल्या कुस्त्या व्यवस्थित होऊ द्या, उभं विनाकारण हे करू नका.